भाऊ, आपण कर्तव्यदक्ष आमदार आहे दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं स्मार्ट मीटरला विरोध होत आहे, त्या त्या संदर्भात एकही आमदार अजूनपर्यंत बोलला नाही आणि आज आपल्या सर्व ग्रामस्थांची तुम्ही जाण घेतली आणि आज जनता दरबार भरवला. मात्र यामध्ये काही समाधान निघाला नाही आणि जे वीज वीज वितरण कार्यालयाचे जे कार्य म्हणजे जे कार्यकारी अभियंता आले, त्यांनी त्यांचीवाली जाहिरातच केली कुठंतरी लावा आणि बोलता बोलता हेही चुकले की बा पहिला मीटर तुमच्या घराला लावू. परंतु इथं जे समाधान झालं नाही त्यांचावाला, आता जर यांनी स्मार्ट मीटरवर सक्ती केली आणि मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत, आता तुम्ही आमदार म्हणून काय सांगणार यावर?
माझं एकच मत आहे, त्यांनी जाहिरात करो की काही करो, त्यांचे काम आहे, त्यांना जे वरतून आदेश आहेत त्या पद्धतीनं ते बोलून राहिले. मी मतदारसंघाचा आमदार आहो, मी मतदारसंघात फिरतो, लोकांच्या मला प्रश्नाचे उत्तरं मला माहिती आहे, लोकांना काय भावना, लोकांच्या काय भावना आहे हे मला माहिती आहे. मला हे म्हणायचं आहे, लोकांचं म्हणणं आहे की स्मार्ट मीटर आमच्या घरावर लावू नये. तर अगर हे लोक त्यांची त्यांची जाहिरात, त्यांचा तो काम आहे, त्यांना तो पगार त्याचा मिळते, ते त्या पद्धतीने बोलणार आहेत, त्या ते अधिकारी आहेत, ते काही शासन नाही आहे. शासनानं जे म्हटलं आहे आणि तुम्ही जे बोलता की कोणत्याही आमदारांना हा प्रश्न उद्भवला नाही, मी विधान भवनातही विधानसभेतही हा प्रश्न मांडला आहे आणि त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी उत्तरही दिलं आहे की सक्ती करू नये. पण त्याच्यानंतरही जर माझ्या मतदारसंघात सक्ती होईल, कोणालाही त्याचा समजा त्या मीटरचा त्रास होईल आणि जे तुम्ही बोलता की जनमानसामध्ये जी भावना झालेली आहे की बाबा ते मीटर हे चुकीचं आहे आणि त्या मीटरमुळे लोकांना बिल येऊन राहिलं, हे वाजवी आहे. त्या लोकांची जर इच्छा असेल, त्यांना जर असं वाटत असेल की माझं मीटर बदलावं तरच बदलावायचं आणि त्याची इच्छा न मीटर बदलावायची नाही आहे, जर लोक हे जर अधिकारी लोक जोर जबरदस्ती करतील तर मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेसोबत आहोत.
बरोबर.
आणि आम्हाला असं समजलं, जिल्ह्यामध्ये 38,000 मीटर लागले, ते मीटर सर्व दर्यापूर मतदारसंघात कमसे कम 6 ते 10 जास्त लागले.
नाही, हे असं तर नाही आहे की आपल्या दर्यापूर मतदारसंघात लागले लागले आहे सगळ्या, कारण आमदार महोदय ज्यावेळेस मला भेटतात तर आम्ही एका जागी असतो, त्यावेळेस सगळ्याचेच इकडे जे लागलेले आहेत. आपल्या इकडे तरी आपण विरोध करून राहिलो, बाकी इकडे तर विरोधही नाही होऊन राहिला. महत्त्वाची गोष्ट, आमचे जे पदाधिकारी आहे, आमचे जे लोक आहेत, हे जो विरोध करून राहिले, कुठं कुठं मीटर काढून म्हणजे जे डिपार्टमेंटचे जे लोक आले, MSCBचे जे लोक आले, त्या लोकांना मीटर तसं तर तसं न्याय म्हणजे बाध्य केलं, म्हणजे त्यांना वापस केलं, परत केलं आणि कुठल्या कुठले भांडणं मी स्वतः सोडवलेले आहे. म्हणून म्हणतो की हे चुकीचं आहे. आमच्याच मतदारसंघात लागून राहिले हे चुकीचं आहे. लागून राहिले सगळ्याच इकडे जे लागले आहेत, म्हणजे मग तुम्ही जो आकडा सांगता की तो आपल्या दर्यापूर मतदारसंघात थोडी लागला.
काल पेपर लिहिलेला आहे, जाहीर झाला आहे.
निराकरण झालं नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन करणारच आहोत. पण स्मार्ट मीटर लावण्यास सक्ती जर झाली तर आम्ही मग MSCBला आमच्या पद्धतीनं आम्हाला काय बोलायचं.
आम्हाला असं लक्षात येते की विरोधी पक्षाचे आमदार असल्यामुळे तुमच्याच मतदारसंघात ज्यादा लक्ष केले जात आहे.
नाही नाही, विरोधी पक्षाचा असो की पक्षाचा असो की सत्तेतला असो, मी ज्या माझ्या मतदारसंघाला जे आहे, जे जे माझ्या जे गोरगरीब जनतेला, गोरगरीब असो की अमीर असो की कोणी असो, ज्यांना मीटराची गरज नाही, ज्याला ती आवश्यकता नाही, त्याला जोर जबरदस्ती करून मीटर जर लावलं गेलं तिथं आमदार म्हणून मी उभा राहणार आहे.
ओके. मॅडम, आपण तहसीलदार म्हणून या भागातील अनेक म्हणजे जे वीज वितरण कार्यालयाचे जे लाभार्थी आहेत, ग्राहक आहेत, यांच्या तक्रारी आल्या आणि आपण त्याचा निराकरण करण्याचे प्रयत्न केले. आता आपण जिल्हाधिकारी कार्यालयात या संदर्भात स्मार्ट मीटरच्या संदर्भात आपण म्हणजे हे पाठवणार आहे का नाही?
नमस्कार, मी तहसीलदार अंजनगाव सुर्जी. आज आमदार साहेबांनी जो जनता दरबार इथं केलेला आहे त्याच्याबद्दल मला इथं त्यांनी बोलवलं. तर मला एक सांगायचं आहे, ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत त्या तक्रारी त्यांच्या अशा आहेत की आम्ही मोलमजुरी करणारे लोक आहोत, आम्ही दिवसभर शेतात राबतो आणि घरी आल्यानंतर आम्हाला एकदम आमचं मीटर बदललेलं दिसते. तुम्हाला एकच सांगायचं आहे, जे त्यांचे स्मार्ट मीटर त्यांच्या नियमाने त्यांनी महावितरण विभागाने लावलेले आहेत त्याच्याबद्दल त्यांनी ग्राहकांना प्रचार प्रसिद्धी करणे आवश्यक होते. कारण नागरिकांना हे माहिती नाही आहे की हे मीटर लावलं म्हणून कोणता फायदा मिळतो, ह्या कल्पना त्या लोकांना नाही आहेत. म्हणून बरेचसे नागरिक आपल्याकडे निवेदनं देत आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बा हे मीटर लावल्यामुळे आम्हाला उन्हाळ्यात जे बिल येत होतं ते बिल आता आम्हाला वाढून येत आहेत. पण त्यांना कधी अशा सूचना असते की बा 10%, 20%, 30% हे याची युनिटचे दर कमी होतात किंवा यांचं मीटरचं पुढचं जे आहे युनिट कमी होत होत यांना याचा फायदा होते, हे त्यांना कल्पना नसल्यामुळे महावितरण विभागाने यांना आधी सूचना द्यायला पाहिजे होत्या की त्यांच्या सूचना काय आहेत हे लोकांना समजून सांगितलं असतं तर लोकांनी याला विरोध केला नसता आणि बऱ्याचशा तक्रारीसुद्धा आपल्याकडे प्राप्त झालेल्या नसते. आणि आजसुद्धा आपण ते भगतसाहेब जे आहेत त्यांना विचारत आहोत तर ते समाधानकारक सांगत नाही आहे. आणि दुसरा गोष्ट असा विषय म्हणजे आपल्या तालुक्यात जो प्रकार घडलेला आहे दहीगावचा, त्या दहीगावच्या प्रकारामुळे आज आपले आमदार साहेब त्या दिवशी उपस्थित होते. आपल्या तालुक्यातल्या नागरिकांचं भाग्य म्हणावं लागेल की कोणताही प्रकार घडलेला नाही, त्यांच्यामुळे पूर्ण परिस्थिती नियंत्रणात आली हे मला सांगायचं आहे. आणि स्वतः MSCBचे जे कर्मचारी आहेत, मी सुद्धा त्यांनी फोन लावला की बा तुम्ही तिथं जा, चौकशी करा, परंतु त्या तारेबद्दलचा विषय जो होता एक महिन्या आधीपासून तो त्यांना माहिती होता, परंतु त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. तो दुर्लक्ष त्यांनी आधी नियंत्रणात काम केलं असतं तर तो प्रकार घडला नसता. आणि मला अजूनही हे सांगायचं आहे की त्यांनी जे बीट त्यांचे जे मंडळ अधिकारी MSCBचे जे आहेत ह्या लोकांना प्रत्येक आपल्या मंडळात पाठवून प्रत्येक जे पोल आहेत इलेक्ट्रिकचे तारेचे लोकांच्या ज्या अडचणी आहेत हा कधी त्यांनी सर्वे केला आणि लोकांना समजावून सांगितलं तर त्यांचं नियोजन करून लोकांना आता विहिरीवर रात्रीचं पाणी द्यावं लागते. कोणाकडे रात्री आज लाईन आहे तर उद्या लाईन नाही आहे. रात्रभर लोक जागरण करून जे पाणी वगैरे रात्री देतात याचंसुद्धा त्यांनी नियोजन करणं अपेक्षित आहे. त्यांनी नियोजन केल्यानंतरच आपल्या लोकांना चांगल्या प्रकारे फायदा मिळू शकतो आणि स्मार्ट मीटरबद्दल त्यांनी व्यवस्थित समजून सांगावं, माझी अशी अपेक्षा आहे.
मॅडम, आपल्या स्तरावर आज जनता दरबार झाला आहे, आपल्याकडे तक्रारी येतात, आपण या संपूर्ण घटनेचा अहवाल कलेक्टरकडे पाठवणार आहे का?
त्यामुळे तक्रारी कमी होतील. माझ्याकडे जे निवेदन आलेले आहेत याच्या आधी मी सुद्धा MSEB ऑफिसला पण पाठवलेले आहेत, वरिष्ठ कार्यालयात सुद्धा पाठवलेले आहेत आणि आजपर्यंत माझ्याकडे जे तक्रारी येतील याच्या पुढे सुद्धा आलेल्या मी पाठवेल आणि त्याचं निराकरण करेल.
बरोबर, चालेल.
धन्यवाद.
साहेब, आज दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाची नागरिकांच्या एक भावना आल्या आहेत की त्यांना अनेक विरोध होऊन राहिला आणि त्यांनी स्मार्ट मीटर याविषयी ते तीव्र विरोध करून आले आणि शिंदीचे लोक त्या MSEB कार्यालयात पोचले होते आणि आज भाऊने त्या विषयाची जागरूकता ठेवून जनता दरबार भरवला आहे आणि यामध्ये आता काय तोडगा निघाला आहे, कारण नागरिकांच्या प्रत्येकाचा एक विरोध आहे की बा स्मार्ट मीटर बसवायचं नाही आणि त्यानंतर मुख्यमंत्री यांनी आदेश दिलेले आहेत की बा स्मार्ट मीटरवर काही सक्ती नाही आहे, त्यामुळे ते स्थगित आहे.
ते बंद करतो बेटा दोन.
आता तुम्ही सांगाल या काय सांगणार या संदर्भात?
या संदर्भात महावितरणतर्फे एकच भूमिका सांगतो आहे की ज्या काही आज या ठिकाणी प्रश्न निर्माण झाले किंवा ज्या ठिकाणी प्रश्न ग्राहकांच्या वतीने सांगण्यात आले, त्या TOD मीटरच्या संदर्भात मी मगाशी जाहीर माहिती दिली आहे की त्या मीटरमध्ये ग्राहकांच्या सोयीसाठी खूप साऱ्या फॅसिलिटी दिलेल्या आहे, जेणेकरून त्या त्या वेळेचं त्या त्याचं मोजमाप विजेचं त्या मीटरमध्ये नोंद करण्याची व्यवस्था आहे. अचूक रिडिंग कुठलाही मानवी हस्तक्षेप न होता तो सरळ त्या त्या सिस्टीममध्ये येणार आहे. म्हणजे वीज देयकांच्या तक्रारीसुद्धा त्यामध्ये याच्यानंतर येणार नाही. रिडिंग घेणे हा जो काही मानवी प्रकार होता किंवा जी तुमच्या घरी येऊन रिडिंग घ्यायचं त्याचा एखादा दिवस चुकला तर त्यामध्ये जे काही त्याचे होणारे परिणाम त्या बिलात होते, हे सगळे सगळे यामध्ये दूर होणार आहे. त्यामुळे या मीटरला महावितरणतर्फे असं सर्व सन्माननीय ग्राहकांना आवाहन करता येते की याला कोणीही विरोध करू नये. ग्राहकांच्या सोयीसाठीच हे लावण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये म्हणजे विजेचं नियोजनसुद्धा कसं करावं, वीज मागणीचं आणि वीज दर निश्चिती ही जी झालेली आहे आता यामध्ये ग्राहकांना दिवसाला जो कालावधी आहे या दिवसाच्या कालावधीमधल्या याच्यामध्ये सूट दिलेली आहे. आता ही सूट जेव्हाच मिळेल की ज्यावेळेस त्या त्या कालावधीमधलं त्याचं वीज मोजणे ही यंत्रणा किंवा ही व्यवस्था त्या मीटरमध्ये असेल, ती अस्तित्वात असलेल्या मीटरमध्ये नाही आहे. हे जे नवीन मीटर लावण्यात येईल त्यामध्येच ही व्यवस्था आहे.
साहेब,
त्याच्यामुळे हा मीटर लावण्याचा जो काही कार्यक्रम आहे हा ग्राहकांच्या सोयीसाठी आहे. नंबर 2, यामध्ये एखाद्याला चुकून वीज बिल आलं असेल तर त्याचं निराकरण जे काही असेल दुरुस्ती, त्याचं रिडिंग तपासून, त्याच्या लावण्यातला कालावधी तपासून ते स्थानिक स्तरावर त्याची दुरुस्ती करण्यात येईल. तेव्हा परत एकदा सर्व ग्राहकांना
सर, एक मिनिट. आपण जेवढी तुम्ही फॅसिलिटी सांगितल्या आणि मानवीय तिच्यात हे वाढून राहिला, मात्र याच्यात जे ग्राहक आहेत यांच्या मनामध्ये एक शंका आहे की ह्या पेशे टोटली एक व्यवसाय आहे आणि व्यवसायाच्या माध्यमातून कुठंतरी मानवीय कमी व्हायचा आणि सर्व म्हणजे जो बेनिफिट आहे तो वितरण कंपनीला मिळणार आहे, म्हणजे जे कंपनी टेंडर भरणार त्यांना मिळणार आहे. मात्र या जनता दरबारमध्ये नागरिकांचं समाधान झालेलं नाही आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की हे मीटर बसवायला तयार नाही आहेत. यावर तुम्ही काय सांगणार आहात आता?
याच्यामध्ये महावितरणचा फायदा होईल किंवा अजून काही प्रायव्हेट कंपनीचा फायदा होईल हा कुठेही विषय नाही आहे.
बरं सर,
एक मिनिट ऐकून घ्याल. काय होईल की हे किती हा याच्यात कोणाचा महावितरणला एकच फायदा होईल की आम्हाला जे रिअल टाईम ज्याला म्हणतो की ज्या दिवशीचं रिडिंग पाहिजे त्याच दिवशी मिळण्याची व्यवस्था इथे मिळून जाईल. दुसऱ्या दिवशी बिल ग्राहकांच्या हाती पोहोचवलं जाईल. हा एवढाच फायदा. आणि जे काही वीज खरेदीचं नियोजन आहे, मागणीप्रमाणे वीज खरेदीचं नियोजन असते. अतिशय ॲक्युरेट म्हणजे अचूक अंदाज आम्हाला वर्तविता येईल आणि त्याप्रमाणे मग त्याही दृष्टीने वीज खरेदीचं नियोजन केल्यामुळं तिथेही वीज खरेदी ही कमी दरात कशी होईल आणि त्याचा प्रत्यक्ष फायदा ग्राहकांपर्यंत कसा पोहोचेल.
सर,
ऐकून घ्या सर, तुम्हाला जर महावितरणची भूमिका घ्यायची असेल तर ऐकून घ्या. प्रश्न तुम्ही निर्माण केलेले आहे, त्याच्यामुळे तुमच्या प्रश्नाच्या अनुषंगानेच मी माहिती देतो. तर त्याचा सुद्धा फायदा ग्राहकांपर्यंतच अल्टिमेटली पोहोचणार आहे. म्हणजे ही जी काही व्यवस्था आहे ही सर्वदूर ग्राहकांच्या फायद्यासाठीच आहे. यामध्ये ग्राहकांचं कवडीचं नुकसान नाही. अतिशय जबाबदार अधिकारी म्हणून मी या ठिकाणी सांगतो.
सर, माझं असं मत आहे, माझं हे मत आहे की हा जो फायदा दिवसाचा तुम्ही सांगितलेला आहे हा फायदा उद्योगपत्यासाठी आहे, कारण कंपनी ते दिवसा चालतात.
नंबर 2 आता सांगू.
एक मिनिट, एक मिनिट सर, एक प्रश्न. आज आता नुकतीच एक ABP माझाला न्यूज आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की याच्यावर सक्ती करू नका म्हणून.
यामध्ये मी नाही बोलणार.
ते आता आपण बोलू ना त्याच्यावर ते.
आज जनता दरबार भरला होता स्मार्ट मीटर संदर्भात आमदार साहेबांनी, यामध्ये समाधान झालं का तुमचं आला जे MSCB?
समाधान झालं नाही. जे आपल्या वितरण अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे की दिवसाचं वीज दर कमी आहे, दिवसा ह्या कंपन्या चालतात, उद्योगधंदे चालतात, हा उद्योगाच्या हा फॅसिलिटीचा फायदा आहे. सरकारने उद्योग लोकांसाठी हे स्मार्ट मीटर फायद्यासाठी बसवलेले आहे. शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनतेचा सत्यानाश होणार आहे, ते वीज भरू शकणार नाही आहे, म्हणून स्मार्ट मीटर लावण्यात येऊ नये. जर स्मार्ट मीटर लावले तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार, असं माझं जाहीर आवाहन आहे.
ओके.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.